नमस्कार मंडळी, सध्या आपण आहोत पंढरपूर येथील कार्तिकी बाजारामध्ये. तर या ठिकाणी एका व्यापारीच्या दावणीला आहोत. तर याच्या किमती पाहूया आपण. शलाक असे खोंड असतात, तर हे आपल्याला शेतीकामासाठी किंवा शर्यतीसाठी सुद्धा चांगले असू शकतात. किती सांगता अध्यक्ष हे जोड?
ह्या जोडीचं 55,
पुढची जोड?
ह्या जोडीचं 35,
पुढची?
ह्याचं 30.
30,000. ओके.
हे 11,000ला दोन.
हे 11,000ला दोन.
हे 11,000ला गरीबाचं कल्याण होणार.
ओके ओके, ठीक.
हा हो हो.
हे इकडचे ही जोड?
ही 55,
बर. ही मधली जोड?
25ला,
ही?
ही 27ला,
ही पुढची?
हे पुढची दोन 25ला,
25. कोशी?
कुशी दोन 30ला,
30. पुढची?
पुढची 20ला.
ओके. कसं आहे सध्या मार्केट आज?
मार्केट बरं आहे जरा, अजून नाही एवढं, पण
ठीक आहे, आज एक दोन दिवसात वाढेल.
2 दिवसात वाढत.
हो, ठीक आहे. तर अशा काही किमती आहेत, तरी यामध्ये सुद्धा कमी जास्त होऊ शकतो. या ठिकाणी सुद्धा सुंदर असे खोंड आहेत, पाहू शकता. सलाक आणि सुंदर खोंड आहे. या ठिकाणी पाहू शकता सुंदर असे एक दोन खोंडांची जोडी आहे. ही 1,20,000 किंमत सांगत आहेत. तर या ठिकाणी त्यांचा व्यवहार सुरू आहे. तर ही खोंड जोड आहे. 55,000. हा पुढचा
त्याची 45.
45. तर असे काय खोंड आहेत पाहू शकता. या ठिकाणी जे काही व्यापारी आहेत ते बरेच लांबून आलेले दिसतात. काही कर्नाटकचे वगैरे जास्त प्रमाणात आहेत. तर असे खोंड आहेत पाहू शकता. शेतीकामे जे आहेत काही यामध्ये काही चालक आहेत ते आपण शर्यतीसाठी सुद्धा वापरू शकतो. साधारणतः 10, 12 हजार, 20,000 या रेंजमध्ये हे खोंड सर्व आपल्याला पाहण्यास मिळतात. असे काही खोंड आहेत.
तर या पद्धतीने आपण पाहू शकता, चांगलं मार्केट भरू लागलेलं आहे. तर जरूर आपण या वारीला भेट देऊ शकता.